तिघात लढत चालू आली. गाडी क्रमांक तीन पळतोय. कोण होणार सीमेला पात्र? दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल दापोलीकर आणि पड्याल फलटणकर. अतिशय सुंदर अशी गाडी पळते पड्याल. बादल आणि सर्जाची गाडी अतिशय सुंदर आणि अमर तात्याचं निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक तीनचा निकाल, तीनचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई तुझा प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा एक नंबर आला विजय बेलगाडी. मालकाचं अमर तात्याचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला. त्या जोडीला डावीला पळाला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली.